नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात SD news 14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. दक्षिण भारतातील प्रसिद्ध असलेल्या माळेगाव यात्रेला गुरुवारपासून झाला प्रारंभ. तर स्वर्गीय विलासराव देशमुख यांचा दामिनी हा मादी घोडा प्रदर्शनात दाखल. यात्रेकरूंची देशमुखांचा घोडा पाहण्यासाठी गर्दी. दक्षिण भारतातील प्रसिद्ध असलेल्या लोहा तालुक्यातील माळेगाव येथील श्री खंडोबा यात्रेला वेळ अमावस्या अर्थातच गुरुवारपासून प्रारंभ झाला असून महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात आदी राज्यातून भाविकासह घोड्याचे व्यापारी मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. ही यात्रा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध यात्रा असून या यात्रेत घोडे, गाढव, हुंट, कुत्रे, वळू, कोंबडे असे नाना प्रकारचे प्राणी मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. परंतु ह्या यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे घोडे. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात आदी राज्यातून पशुपालकासह व्यापारी मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. माळेगाव यात्रा म्हटलं की यात्रेकरूंना विलासराव देशमुख यांचा घोडा पाहण्याची उत्सुकता नक्कीच असते. माळेगाव हे स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे कुलदैवत मानले जाते. यामुळे यात्रेवर देशमुख कुटुंबियांचे जवळून लक्ष असते. यावर्षी स्वर्गीय विलासराव देशमुख यांचा दामिनी हा मादे घोडा माळेगावच्या प्रदर्शनात दाखल झाला आहे. माळेगाव यात्रा ही घोड्याच्या खरेदी विक्रीसाठी प्रसिद्ध यात्रा आहे. दरवर्षी घोड्याच्या खरेदी विक्रीतून कोट्यावधी रुपयाची उलाढाल या यात्रेत होते. देशमुख कुटुंबियाकडूनही दरवर्षी आपला आवडता घोडा माळेगाव यात्रेत प्रदर्शनासाठी आणला जातो. देशमुखांचा हा घोडा यात्रेकरूंसाठी देखील आकर्षणाचे केंद्र असते. अनेक यात्रेकरू घोडे बाजार फिरल्यानंतर देशमुखांचा घोडा पाहण्यासाठी नक्कीच येतात. यावर्षी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी देखील माळेगाव यात्रेत हजेरी लावत आपल्या घोड्यासोबत वेळ घालवत घोड्याच्या ब्रीडबद्दल माहिती दिली.
बेसिकली नुकरा ब्रीड म्हणतात त्याला. पांढऱ्या रंगात येतं. मारवाडी किंवा देसी ब्रीडमध्ये जे पांढऱ्या रंगात असतात त्याला नुकरा म्हणतात. बाकी काळे वगैरे जे आपण म्हणतो ते मारवाड ब्रीड आहे, पुन्हा सिंधी ब्रीड आहे, पुन्हा आपल्या महाराष्ट्रातली भीमतडी, जी छोटे घोडे असतात ते भीमतडी ब्रीड आहे. अशा 7-8 ब्रीड आहेत ज्या देशामध्ये आपल्या आहेत. त्याच्यामधली ही एक पंजाबवरून आलेली ही नुकरा ब्रीड म्हणतात.
असं आहे का?
परिसरातील कानाकोपऱ्यातील बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. SD news 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.